शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
खाजगी प्राथमिक शाळेतील अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाच्या अनुषंगाने शिक्षणाधिकारी यांचे दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीसचे महत्त्वपूर्ण पत्र. सोलापूर जिल्ह्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेतील अतिरिक्त शिक्षक समायोजन करण्याच्या अनुषंगाने सन दोन हजार बावीस तेवीसच्या सेवक संचानुसार मंजूर, कार्यरत व रिक्त पदांचे संवर्गनिहाय माहिती प्राप्त झालेली असून प्राप्त माहितीच्या आधारे अतिरिक्त समायोजनाच्या अनुषंगाने तात्पुरती अतिरिक्त शिक्षकांची सेवाज्येष्ठता यादी संदर्भ क्रमांक तीन व चार अन्वये प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यावरील हरकती दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीसपर्यंत कार्यालयासमक्ष सादर करण्याबाबत कळविण्यात आले होते. त्यानंतर अतिरिक्त शिक्षकांची समायोजनाची अंतिम सेवाज्येष्ठता प्रसिद्ध करून पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचे कळविण्यात आले होते. त्यानंतर रिक्त पदांची यादी प्रसिद्ध करून दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीसपर्यंत हरकती कार्यालयासमक्ष सादर करण्याबाबत कळवले होते. त्यानुसार प्राप्त झालेल्या हरकतीवरती दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी ठीक बारा वाजता सेवा ज्येष्ठतेबाबत हरकतीची सुनावणी आयोजित करण्यात आलेली आहे व ठीक दोन वाजता रिक्त पदांच्या हरकतीवरती सुनावणी या कार्यालयामध्ये घेण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने सोबत जोडलेल्या हरकतीची यादीनुसार शाळातील सर्व संबंधितांनी आवश्यक त्या कागदपत्रांच्या पुराव्यासह वेळेवर उपस्थित राहावे. सुनावणीस गैरहजर राहिल्यास आपले काही म्हणणे नाही असे समजून पुढील निर्णय घेतला जाईल व झालेला निर्णय संबंधितावर बंधनकारक राहील, याची संबंधितांनी नोंद घ्यावी असे स्पष्ट आदेश दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी काढलेला आहे. दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीसच्या सुनावणी प्रक्रियेनंतर दिनांक सात जुलै किंवा आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी अतिरिक्त शिक्षकांची अंतिम सेवाज्येष्ठता यादी तसेच रिक्त पदांची अंतिम रिक्त पदांची यादी प्राथमिक शिक्षण विभागाकडून प्रसिद्ध होऊन समुपदेशन पद्धतीने समायोजन करण्याची कार्यवाही दिनांक दहा तारखेपर्यंत होण्याची शक्यता आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.